हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो आता मी जातो आहे आमच्या बागेमध्ये. याआधी पण तू सुद्धा तुम्ही बघितली असेल बाग. सो आता त्याच्यावरती फवारणी वगैरे झाली आहे. फवारणी काजूंवरती होऊन बरेच दिवससुद्धा झाले आहेत. मोहर पण आला आहे आणि खूप दिवस झाले बघायला गेली नाही. सो आज मी जाते बघायला. सो तुम्हाला पण बघायला मिळेल की कशा वगैरे काजू झाल्या आहेत, कसा मोहर आला आहे, किती पर्यंत मोहर आला आहे, फुलं आहे की नाही किंवा काजू कुठे आले आहेत की नाही, तर ते आपण बघायला जाणार आहोत. आणि रस्ता पण तुम्ही बघू शकता मस्त असा. थोडा ऊन आहे कारण की थोडं ऊन आपला संध्याकाळ आहे ना त्याच्यामुळे. आणि हा बघा व्ह्यू किती मस्त असा. आणि तुम्हाला थोडं पक्ष्यांचासुद्धा आवाज येईल कारण की संध्याकाळ झाले त्याच्यामुळे थोडंफार पक्ष्यांचं कसं किलबिलाट असतो. हे बघा. सो आता आपण जाऊया. सो हे बघा, हे रस्ते हे खूप आधीपासूनचे आहेत, म्हणजे इथून खूप लोकं जातात आणि ह्या पायवाट अशाच मळलेल्या आहेत. गाई गुरं वगैरे इथूनच सगळे जातात. आणि ह्या बघा काजू रस्त्याने अशा काजू आहेत. आणि ह्या बघा आता मोहरत आहेत. ह्या आहेत ना, ह्या ह्या काजू आहेत आपल्या गावठी काजू आहेत आणि आत्ता ह्या मोहरत आहेत ह्या बघा. सो यावेळी ना काजू उशीर आहे, जरी मोहर लवकर आला आहे तरी काजू या उशीर आहेत. आपल्या वेंगुर्ला काजू पण उशीर आहेत. मोहर आला आहे पण अजून पाहिजे तितके अशा काजू मोहरमधून बाहेर नाही आल्यात. पण ह्या आहेत गावठ्या काजू, यांना उशीरच लागतो. आणि ज्या वेंगुर्ला काजू असतात त्या बऱ्यापैकी लवकर लागतात, पण ह्यावेळी जर थोडा कारण की असा पिरियड येतो अधीमध्ये. गेल्या वेळेस लवकर होता काजू, ह्यावेळेस थोड्या उशीर आहेत. सो आपण जाऊया. रस्ता बघा तुम्ही किती मस्त आहे. सो कोकणामध्ये तुम्हाला असेच रस्ते बघायला मिळतील, एकदम पायवाट केलेले आणि त्याच्यावरून लोकं एकसारखं सतत जाऊन जाऊन ती पायवाट चांगली झालेली आहे. सो हा आहे रस्ता आणि इकडे आहे आपला हा सनसेट. अजून टाईम आहे पण इकडे आहे सनसेट. आणि हे बघा पूर्ण आजूबाजूला म्हणजे डाव्या उजव्या साईडला पूर्ण झाडी आहे आणि ही मध्ये रस्ता आहे. इकडे पण झाडी आहे, इकडे पण झाडी आहे आणि हा मध्ये रस्ता. आणि हे बघा कवाल तोडणी, तुम्हाला मी बरं झालं आता इथे समोर दिसत आहेत. तर कवाल तोडणी कशाला म्हणतात ते पण मी तुम्हाला सांगते. याआधी पण मी एका व्लॉगमध्ये सांगितलं आहे. तर कवाल तोडणी बघा याला म्हणतात, म्हणजे जी झाडं असतात ती खडसली जातात आणि जे कवाल असतं ते अशा पद्धतीने ठेवले जातात. आणि मग मार्च एप्रिलमध्ये जे आपण म्हणतो ना भारे बांधतात, तर हेच बांधतात. ते म्हणजे आपल्या शेतीसाठी, म्हणजे जी दाढ तणवायला म्हण वगैरे म्हणतात ना, दाढ करतात, तर त्यासाठी. तर ह्या ह्याला म्हणतात कवाल तोडणं. तर ह्याला तोडलेलं आहे. बघा इथलं सं जंगल सगळं बऱ्यापैकी तोडलेलं आहे आणि मग पावसामध्ये अजून परत त्याला चांगली पालवी वगैरे येते. तर अशा पद्धतीने कवाल तोडलं जातं कोकणामध्ये आणि असे ठेवले जातात आणि नंतर ह्याचे भारे बांधले जातात. सो अशा पद्धतीने कवाल वगैरे तोडले जातात. बघा ह्या साईडला पण कवाल तोडला आहे आणि एका रेषेमध्ये बघा, एका रेषेमध्ये मस्तपैकी असं ठेवलेलं आहे, असं लांब लचक. तर याला म्हणतात कवाल तोडणे.
आणि आता ना जाता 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 एक फुलं दिसतात. सो ही बघा, ही फुलं आहेत सेम, हे बघा जांभळ्या कलरची. सो यांचं नाव प्रॉपर नाही माहिती आहे, पण जशी आपली आबोली असते त्याच प्रकारे ही फुलं आहेत. हे बघा, आबोलीसारखा कलर नाही आहे, पण आबोलीचं जी आबोलीची जशी फुलं असतात ना त्या पद्धतीचीच ही फुलं आहेत. हे बघा. सो ही फुलं तुम्हाला ना खूप ठिकाणी बघायला मिळतील. सो आता आपण जाऊया. इकडे गंधारी आहे बघा, ही गंधारी आहे. गंधारीची फुलं तुम्हाला माहिती असतील. कावण वगैरे करतात ना त्याला गंधारीची, म्हणजे ह्या ज्या शिरा तुम्हाला दिसतात ना त्या जास्तीत जास्त वापरतात, म्हणजे कावण वगैरे करतात ना गुरांसाठी त्यासाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कवाडी वगैरे तुम्हाला माहिती असेल, कोकणामध्ये कवाडी वगैरे बनवल्या जातात, तर त्याच्यामध्ये ह्या गंधारीचा जास्तीत जास्त उपयोग केला जातो. म्हणजे गंधारीच्या ज्या शिरा आहेत, शिरा किंवा तुम्ही काय म्हणू शकता ज्या फांद्या त्या तोडल्या जातात आणि त्याच्यापासून आपली कवाडी वगैरे बनवली जाते. आणि गुरांचे जे कावण असतात ते पण बनवले जातात याने. आणि या फुलांचासुद्धा मस्त वास येतो. आणि ह्या गंधारीमध्ये सुद्धा बरेच कलर आहेत फुलांचे. हा कोकणामध्ये जास्ती बघायला मिळतो. आणि इकडे सुद्धा बकाटीसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल बघा, ही आहेत बकाटीची फुलं. आणि ही देवाला सुद्धा वाहिली जातात, म्हणजे देवाची जेव्हा पूजा वगैरे होते तर त्या पूजेमध्ये सुद्धा ही फुलं वापरली जातात. सो हे बघा, थोडं ब्लर दिसेल चालताना, थोडं कॅमेरा हलतो त्याच्यामुळे जरा वरखाली होईल. आणि कोकणामध्ये ना खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला लाजाळूसुद्धा बघायला मिळेल. ही बघा, ही आहे पूर्ण अशी लाजाळू, हे बघा, आणि सगळीकडे दिसेल तुम्हाला. आणि खूप रान असं झालं आहे, तर मी ह्याला जरी हात लावलं की लगेच हे बघा पानं हे झाले. सो जाऊया आपण. आणि ही पण एक फुलं आहे, ते बघा, ही फुलं तुम्हाला सगळीकडे बघायला मिळतील, खूप म्हणजे खूप ठिकाणी बघायला मिळतील. अशीच कोकणामध्ये म्हणजे रानामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारची फुलं बघायला मिळतात, जसे की बकाटीची फुलं आहेत, गंधारी आहे. गंधारीमध्ये सुद्धा खूप सारे प्रकार आहेत, जो की एक प्रकार म्हणजे जास्तीत जास्त बघायला मिळतो, म्हणजे अशी लाल आणि थोडीशी पिवळसर बघायला फुलं मिळतात. सो अशी अनेक फुलं आहेत जी आपल्याला बघायला मिळतात. जरी त्यांची नावं नसतील माहीत, जरी गुगलला जाऊन जरी सर्च केलं तरी पण नावं आपल्याला त्यांची कळतात. सो जाऊया आता. सो लांबून आमचा जो व्ह्यू आहे ना आमच्या काजूंचा, ज्या काही तीनशे साडेतीनशे काजू आहेत तो मी तुम्हाला दाखवते लांबून. सो हे बघा, थोडं ऊन, थोडं ब्लर दिसेल कारण की ऊन आहे म्हणून अजून. हे बघा, हे पूर्ण अशा लांबून पूर्ण हा जो पट्टा आहे ना खालून वरपर्यंत या पूर्ण आपल्या काजू आहेत.
सो थोडं ऊन आहे त्याच्यामुळे ना दिसत नाही, थोडं तुम्हाला ब्लरच दिसेल. सो हा पूर्ण आपल्या काजू आहेत. इकडे हा सनसेट आहे त्याच्यामुळे तुम्हाला दिसणार नाही, किरणं आले त्याच्यामुळे. ह्या पूर्ण आपल्या काजू आहेत वरपर्यंत. आणि ह्यांना आता आपण आतमध्ये जाणारच आहोत, पण ह्यांना यांच्यावरती फवारणी वगैरे झाली आहे, सगळं झालं आहे. आता बघूया आतमध्ये जाऊन कशा प्रकारे मोहर वगैरे आला आहे, कसा फुलला आहे. सो आता आपण आतमध्ये जाऊया. सो या बघा, ह्या आपल्या सगळ्या काजू आहेत. हा असा मध्ये बांध आहे आणि आता आपण बांधाच्या या साईडला आता आतमध्ये जाणार आहोत आपण. सो हे बघा, हा पूर्ण बांध आहे. याआधी पण मी दाखवला आहे, सो परत दाखवते. आणि ह्याच्यामध्ये आपल्या सगळ्या ह्या काजू आहेत. आता आपण आतमध्ये जाणार आहोत. सो आता बागा ज्या आहेत, आंब्याच्या असतील, काजूच्या असतील, त्यांची जी कामं आहेत ते आता सुरू झाली आहेत. फवारणी असतील, साफसफाई असतील, गवत कुठे झालं असेल ते सगळं काढणं. तर आता सुरुवात होईल कामांना. सो आपण हे काढून घेऊया. सो ह्या बघा, ह्या काजू आहेत. आत्ता मोहर फुलला आहे बऱ्यापैकी, काहींना मोहर येतो आहे. हे बघा, सगळीकडे मोहर येतो. आणि सगळ्यात गोष्ट म्हणजे एक गोष्ट सांगायची म्हणजे जो वास आहे ना, एवढा छान वास येतो आहे ना, ह्या फुलांचाच आहे, म्हणजे काजूंच्या फुलांचाच आहे. खूप छान वास येतो आहे, कारण की आता ही फुलं जी आहेत ना ती पूर्णपणे फुलली आहेत, त्याच्यामुळे हा वास येतो आहे. आणि हे बघा आपला रस्ता, आणि खूप साऱ्या मधमाशासुद्धा आहेत, आवाजसुद्धा येतोय मधमाशांचा, दरवेळी असतात. हा बघा, हे आता फुललं आहे, मोहर जो आहे ना काजूचा तो आता फुलला आहे. सो येत्या पंधरा वीस दिवसामध्ये तरी काजू, छोटे छोटे काजू तरी बघायला मिळतील. हे बघा, पूर्ण भरले काजू, बऱ्यापैकी मोहर आला आहे बघा. सो तुम्ही बघू शकताय पूर्ण काजू या भरलेल्या आहेत एकदम मोहरने. बघा, इथं पूर्णच भरली आहे. सो आता काहीच दिवसात, मगाशी सांगितल्याप्रमाणे पंधरा वीस दिवसामध्ये आपले ज्या ज्या बिया आहेत त्या मोहरमधून बाहेर येतील. आणि बघा किती मस्त अशी भरलेली आहे काजू. आणि इकडे समोर सगळे डोंगर आहेत, सगळी झाडी आहे आणि ही सगळी बाग आहे. ह्या जमिनीमध्ये आधी सगळी झाडं होती, मग झाडं वगैरे सगळे काढून सगळं साफ वगैरे करून ही एक बाग तयार केलेली आहे. हे बघा. सो आता आपण अजून जाऊया. त्याच्यामुळे ना ह्या वर्षी काजू म्हणजे गेल्या वेळेपर्यंत डिसेंबरपर्यंत आल्या होता काजू, यावेळी थोडा लेट आहे, कारण की मोहर वगैरे आत्तासा यायला लागला आहे काजूंना बऱ्यापैकी. आहे बघा, आत्तासा येतोय मोहर आणि चांगला फुलला आहे सुद्धा. सो काजू आपल्याला लवकरात लवकर बघायला मिळतील. ह्या बघा, पूर्ण सगळीकडे आपल्या ह्या काजूच आहेत. ह्या बघा, सो एकदा आपण टॉपला जाणार आहोत वरती. सो वरतून जो व्ह्यू आहे ना तो पण खूप बघण्यासारखा आहे. सो आपण तिकडे वरती जाणार आहोत. बघा, सो तुम्ही दगड पण बघू शकता. हा जमिनीमध्ये खूप सारे दगड होते मोठमोठे असे, आणि हे दगड फोडून ह्याच्यापासून जो मगाशी मी तुम्हाला बाण दाखवला तो ह्याच दगडाने दाखव म्हणजे ही ह्याच्यामध्ये जी दगड होती त्या दगडांपासूनच हे बाण बनवलेले आहेत. मग त्याचे दगडे फोडून छोट्या छोट्या दगडांचा बाण बनवला आहे. हा बघा, पूर्ण काजू मोहरल्यात मस्त अशा. सो क्लायमेट थोडं वेगळं असल्यामुळे ना थोडं तुम्हाला वेगळं दिसेल बघायला, पण बऱ्यापैकी काजूंना मोहर आल्या बघा. सो ह्या जेव्हा पूर्ण लागतील ना तेव्हा पण मी तुम्हाला दाखवेन, कारण की ज्या लागतात ना फुल एकदम घडाने लागतात. सो ह्या बघा पूर्ण अशा आपल्या काजू आहेत. अजून आपण खूप टॉपला गेलो नाही, आपल्याला अजून वरती जायचं आहे. सो असा एक नजारा दिसतो आमच्या काजूच्या इथून, काजूच्या बागेतून. हे बघा, सगळ्या वेंगुर्ला काजू आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे मोहर आला आहे. बघा, ही पण काजू पूर्ण भरलेली आहे मोहराने. सो आता एकाद दुसरी जर जेव्हा काजू वगैरे येतात तेव्हा पण थोडेफार आपल्याकडे कुठे करपा म्हणा, कुठे काजूची बी कुठे काळी पडते, तर तेव्हा एक फवारणी होते त्यातल्या त्यात, त्याच्यानंतर फवारणी होत नाही. सो बघूया आता कसं काय. त्याच्यामुळे खाली बऱ्यापैकी मोहर फुलला आहे, पण इकडे आत्तासा आत्ता मोहर येते, तुम्हाला बघायला मिळेल बघा. इकडे आत्ता आत्ता मोहर येते, अजून फुललेला नाही, त्याच्यामुळे थोडा वेळ जाईल या काजूंना. हे बघा, सो आपण अजून टॉपला जाणार आहोत. हे बघा, हे बघा पूर्ण काजू चांगला मोहरल्या. अजून मी ह्या साईडला आहे, आपण त्या साईडला जाणार, तिथून पण तुम्हाला व्ह्यू दाखवेन. हे बघा काजू ह्या जेव्हा पूर्ण लागतात ना घडाने, तेव्हा जो बघण्याचा जो एक बघण्यातून जो आनंद मिळतो ना तो एक वेगळाच असतो, तो सुद्धा दाखवेन. आणि इकडे बघा, ह्या तुम्हाला जी पानं दिसतात अशी खाल्लेली, तर ह्यांच्यावरती कीड पडली होती आणि मग फवारणी झाल्यानंतर पूर्ण मोहर वगैरे आला. आणि जी पानं आता ही पानं जी आहेत ती गळून जातील काही दिवसांनी, पण ह्याने पूर्ण किडीने पूर्ण खाल्ली होती पानं, त्याच्यामुळे ही अजून तशीच आहे, ती गळून जातील. पण या काजूला मोहर बघा किती आला आहे, मस्त असा. हे बघा पूर्ण. आणि हे ना खूप वाढल्यात, त्याच्यामुळे ना प्रॉपर तुम्हाला इथून असा व्ह्यू नाही दिसणार. पण हे बघा, आपण इकडे वरती आहोत आणि हे खा सगळं खाली राहिलं. हे बघा पूर्ण वरती आहोत. आणि हा बघा मोहर येतोय काजूना. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सो आता मग छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील आणि खूप काजूमध्ये पण खूप सारे व्हरायटी आहे. सो ते पण मी तुम्हाला दाखवेनच. आता आपला नुकता मोहरच आला आहे काजू नाही बघा पूर्ण असा. सो अजून छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत, त्यासाठी तुम्ही आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, नक्की कमेंट करा. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय. आणि हे बघा आता आम्ही खूप टॉपला आहोत वरती एकदम, आणि मग अशी खाली होतो. सो असा काहीतरी व्ह्यू इकडून दिसतो मस्तपैकी. हा बघा पूर्ण डोंगर आहे, म्हणजे खाली जाताना खूप चौकात जावं लागतं, पाय वगैरे सरतात. आणि ह्या आपल्या जमिनीमध्ये अशा काजू वसलेल्या आहेत, ह्या बघा मस्त अशा. सो आता इथे थांबते, असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तर चला बाय बाय.